नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपला सर्वांचं आदिम स्वागत. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. आज आहे ना आपण, आज आहे इथं शेतामध्ये आपल्या झापाजवळ आहे. ह्या झाप बांधलाय इडं आणि ह्या झापक आपण आहे. आता इडं माया मांग जर म्हणला तर हा इडं माया मांग हा इडं वाल पेरलाय, हा वाल इडं दिसतोय. इकडे ह्या वावरामध्ये जे आहे हे आहे भाताचं रोप. हे इकडे अजून आहेत भाताची रोपा. या येडानी आमची पिला चरत्यात, कोंबडीची पिला इकडे सोडल्यात. आणि ह्या ज्या पट्टीमध्ये ह्या दिसत आहे उतरेल तुम्हाला, ह्या येडानी ह्या समजा येडानी भुईमुग पेरलाय. तो भुईमुग उतरून आलाय गाडचा इथून. आणि असा ह्या जंगलात इकडे निसर्गाच्या वातावरणामध्ये मस्त झाप बांधलाय. आणि ह्या इकडे पिला आहेत ना, ह्या पिला तुम्ही ह्यारा ह्या पा, ह्या पिला ह्या कशी मस्त चरत्यात येडानी. काही हे इकडे खाली आल्यात. ह्या पा, ह्या एवढी यांनी पिला चरत्यात मस्त या निसर्गामध्ये. आपण आता गावठी कोंबड्या म्हणजे पाळल्यात इकडं, तर त्या आता आहे ना ह्या पिला पहा आपण, बारीक बारीक पिला आहेत आपल्याकडं. काही मोठ्याल्या कोंबड्या आहेत, त्या गेल्या तिकडं वर घर जवळच आहे. घर तुम्हाला दाखवतो बरं का. ह्या पा इडून वर इडे दिसत आहे ना, त्या घराचा कोपरा दिसतोय, एकदम जवळच आहे. आणि ह्या इटावर त्या ते पत्रे दिसतात आणि तिडंच वर घर आहे. आणि ह्या शेतामध्ये इकडं केला ह्या असा सफर, तर ते आता आपण पाहू बरं आता कशा कसा कोंबड्या इला शेत निसर्ग हा पाहून घेऊ आपण. तर या इकडे ह्या पिला चरत्यात इकडं आपली मस्त मोकळी चरत्यात इकडं ह्या माळाना गवत बिवत खात्यात बारीक बारीक. 10-20 पिला आहेत आपल्याकडं. इकडे ज्या ह्या दिसत आहे ह्या तुम्हाला म्हणलो तशा पद्धतीने इकडे हा वाल पेरलाय. ते तिकडं मोर वावरात रोप दिसत आहे. हे इकडे अजून ह्या एक वावरात रोप आहे, हे इकडे एक वावरात रोप आहे. ह्या समधी ते तिकडे एक पार खाली. ह्या इकडे ह्या पट्टीमध्ये, ह्या पट्टीत खालच्या पट्टीत भुईमुंग आहे. आणि असा इकडे ह्या मस्त वातावरणामध्ये इकडे ह्या झाप बांधलाय. आणि ह्या पा ह्या पिला ह्या रे ह्या पिल्यात ह्या एवढी ह्या पा इकडं अजून आहेत आतमध्ये असतील. आता कसा त्यांचा सारखे आतबैर आतबैर करीत राहतात. एक तेली बारीकशी जागा ठेवली तिकडे दारामध्ये. ह्या ह्या प्युअर गावठी आहेत मंडळी, तुम्हाला सांगतो, ह्या ना अजिबात कुठली भेसळ नाही यांच्यामध्ये. ह्या आतमध्ये ह्या बाकीच्या आतमध्ये आल्यात. असा ह्या इकडे मस्त बनवला आहे, त्याच्या ह्या बनवलाय ना ह्या बांबूचा, याच्यावर कोंबड्या बसत्यात रातच्याला, रातच्याला याच्यावर बसत्यात. आणि इकडं ह्या नेटच्या बाजूला तिकडं बारीकले आहेत, त्या दाखवतो तुम्हाला. ह्या बारीकली पिला ह्या ह्या समधीच्या समधी गावठी आहेत. आता ह्या लाईट तिली उजाडायला केले आणि एक बसायला उब म्हणून, कारण या कोंबड्यांपासून तोड केल्यात आपण. ह्या एवढली बारीक आहेत ना, ह्या कोंबड्यांपासून तोड केल्यात आणि त्याच्यामुळं त्या डालून ठेवायला लागतात का तिला ही वाजणार नाही अशी. मग त्या एक उभी ना एकत्र बसत्यात आणि वरून त्याच्यावर लाईटही ठेवायची, म्हणजे हिवय वाजाय नको. तर अशी या इथं आपण आता ह्या बारीकली ज्या आहेत ना, ह्या 15 आहेत मोजून. आता मर्जर तर अजून काही झाली नाही, पण मग आता ह्या 15 पिला बारीकली आणि ह्या मोठाली ह्या पा. आता ह्या सगळी याच्यातून मोठाली कोंबड्या आणि पिला. ह्या पा कशी ह्या चऱ्या एकदम गोळक्यानाच बाहेर पळत्यात कोंबडीली. गवतो काही किडी मुंगी भेटते, काही आळ्या ह्या त्या काही भेटत आहे, मग त्या खायासाठी अशी तरपडतात. ह्या पा काही वरच्या वावरात गेली, काही येडानीच गवतावरून. तर आहे यांचा फायदा होतोय का नाही आता ते पुढे भविष्यात, पण आता तर आपण हे काम केलं आहेच, तर आता चालत राहणार आहे या. अशा पद्धतीनं इथं काही कोंबड्या बसलेल्या आहेत, वरच्या लाईनला काही पिलं आहेत, काही मोठी कोंबडी, इकडे एक कोंबडा आहे, त्याच्या बाजूला सुद्धा काही पिलं आहेत आणि एक इथे. तर अशी आता आपल्याकडं संख्या कमी ही शिडी भरायला. तर ज्या वेळेस आपल्याकडं भरपूर कोंबड्या होतील त्या वेळेला बाकी ही शिडी सगळीच पॅक भरल. आता ही कोंबडी आहे आणि ह्या बाकीची पिल्लं आहेत. तर ते कसं आहे चालूच राहते कोंबड्यांची टोचाटोची. हे पहा, ह्या बारीक बारीक पिल्लं आहेत. ही मोठी कोंबडी, इथं सुद्धा मोठी कोंबडी आहे.
हे पहा, ही एक आणि तो कोंबडा आहे. प्युअर गावठी माल आहे सगळा आपल्याकडं. ह्या बसल्यात, आता रात्रीची वेळ आहे आणि ह्या बसल्यात तेव्हा हा व्हिडिओ काढू राहिलो आहे. हे पहा, प्युअर गावठी माल आहे एकदम. कोंबडासुद्धा हा गावठी आहे. या पिल्ला हे सगळीच्या सगळी जे आहेत ह्या संपूर्ण गावठी आहेत. आणि ह्या बसल्यात कुठं? ही जी आपण शिडी केली त्या शिडीवर ह्या सगळ्याच्या सगळ्या बसल्यात.
हा निसर्ग आहे ना, हा लईच खास आहे. तुम्हाला सांगतो, ह्या वातावरणामध्ये किती फिरावा, किती आनंद लुटावा, असा एकदम भारी वाटत आहे इकडं. येड्यानी ह्या पिला हिंडत्यात, मस्त चरत्यात येड्यानी या पिला. या वावरामध्ये जे दिसत आहे हे आहे आमचा भाताचा रोप. तर ह्या भाताचं रोप ह्या वावरामध्ये आहे. असा इकडे ह्या मस्त हिरवागार झाला आहे ह्या भाताचा रोप. अजून एक इकडे एक भाताचा रोप दिसत आहे. मोकर भाताची रोपा टाकल्यात. आणि ह्या निसर्ग ह्या वातावरणामध्ये मस्त एकदम आनंदमय वाटत आहे. ह्या पट्टीमध्ये समजा भुईमुंग उतरून आलाय. हा पहा, असा हा भुईमुंग. कडेचीच वावर आहेत आमची, एवढी काही सुपीक नाही, पण या वावरांमध्ये भुईमुग आलाय. ह्या एक पट्टीतला भुईमुग तुम्हाला दाखवतोय. ह्या निसर्गाच्या सानिध्यात राहायला लय आवडत आहे. ह्या पहा, ह्या मस्त जंगले, पावसामुळं झाडा हिरवीगार फुटल्यात. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, या मांग आलोय पण जिकडं जाईल तिकडं ह्या पिला संगाच येतात. ह्या पहा, माणसाच्या मांगच ह्या पिला हिंडत्यात.